नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. लहान बाळाला स्तनपान देणं ही बाळासाठी आणि आईसाठी खूप महत्त्वाची आणि फायदेशीर गोष्ट आहे. परंतु बाळाचं स्तनपान बंद करतानाही काही गोष्टींची विशेष काळजी घेणं गरजेचं असतं, जेणेकरून स्तनपानानंतरही आईला कोणताही त्रास होणार नाही आणि बाळही सहज स्तनपान बंद करेल. आज आपण त्याबद्दलच सविस्तर माहिती पाहूया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता का पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. या व्हिडिओच्या मध्ये मी बऱ्याचशा अशा टिप्स सांगणार आहे ज्या की तुम्हाला स्तनपान बंद करताना खूप फायदेशीर ठरतील, त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. स्तनपान घेणं ही बाळासाठी एक भावनिक गरज असते, त्यामुळे बाळाला आई ही आपल्या सगळ्यात जवळची व्यक्ती आणि हक्काची व्यक्ती आहे हे जाणवतं. स्तनपान बंद करणं हे बाळासाठी थोडंसं अवघड आहे. स्तनपान बंद करताना बाळाला त्याच्या कलेने हळूहळू बंद करणं गरजेचं आहे. त्याला खूप वाईट वाटणं, खूप भावनिक होणं स्वाभाविक आहे. अशा वेळी बाळाची आई आणि घरातील इतर व्यक्तींनी बाळाला समजून घेणं, त्याला स्तनपान बंद करताना योग्य ती मदत करणं. बाळाला स्तनपान बंद करत असताना जरी त्याने चिडचिड, रडारड केली तरीही इतर गोष्टींमध्ये, खेळांमध्ये गुंतवून बाळाला शांत ठेवण्याचा प्रयत्न करणं खूप गरजेचं असतं. बाळ दोन वर्षाचा होईपर्यंत त्याला स्तनपान देणं गरजेचं असतं, म्हणजे बाळाचा शारीरिक आणि बौद्धिक विकास खूप चांगला होतो. परंतु जर काही अपरिहार्य कारणामुळे स्तनपान लवकर बंद करावं लागत असेल तर अशा वेळी बाळाला आईचं दूध पंपद्वारे काढून देऊ शकता. दोन वर्षानंतर बाळ पूर्ण आहार घेतो, बाळाची पचनशक्ती मजबूत झालेली असते आणि बाळाला पदार्थ चावूनही खाता येतात. त्यामुळे दोन वर्षानंतर स्तनपान बंद केलं तरीही बाळाला सगळी पोषणतत्व मिळून बाळाची वाढ व्यवस्थित होते. बाळाचे स्तनपान जर अचानक बंद केलं तर बाळासाठी हा खूप मोठा धक्का आहे आणि त्यामुळे बाळाला हे स्वीकारणं सहज शक्य होत नाही. स्तनपान बंद करण्याच्या काही दिवस अगोदरपासूनच यासाठी सुरुवात करणं गरजेचं असतं. अचानक एकाच दिवशी स्तनपान बंद करण्यापेक्षा स्तनपान देण्याचं प्रमाण आणि देण्याची संख्या हळूहळू कमी करा. दिवसभरात बाळाला पोटभर आहार द्या आणि एखादा किंवा दुसऱ्या वेळी स्तनपान द्या. बाळाचं पोट व्यवस्थित जर भरलं असेल तर बाळाला स्तनपानासाठी जास्त हट्ट करत नाही. आठ ते पंधरा दिवसानंतर दिवसभरात एक किंवा दोन वेळेस स्तनपान देत असतो, तेही बंद करणं सुरू करा आणि रात्रीही बाळाला पोटभर जेवू घालून झोपवा, म्हणजे बाळ रात्रीच्या वेळेसही स्तनपानासाठी फक्त एखाद्या वेळेस उठेल आणि ज्यावेळी बाळ पूर्णपणे बंद करेल त्यावेळी रात्रीही स्तनपान देणं बंद करू शकतो.
बाळाला जेव्हा स्तनपान देणं बंद करतो तेव्हा बाळ खूप हट्ट करतो, चिडचिड करतो. अशा वेळी आपण ठाम असणं गरजेचं असतं. बाळ जेव्हा हट्ट करेल तेव्हा बाळाला खेळणं, काही गोष्टी खाऊ देणं, बाहेर घेऊन जाणं, कुठल्या गोष्टींमध्ये गुंतवणं, बाळाला वेगवेगळे रंगीत खेळणे दाखवणं यावरती भर द्या. अशा वेळी तुम्ही घरातल्यांचीही मदत घेऊ शकता. तुम्ही बाळ जेव्हा हट्टाला येईल त्यावेळी जर बाळाचं मन अशा गोष्टींमध्ये गुंतवलं तर बाळ नक्कीच हट्ट कमी करून ते इतर गोष्टी खेळण्यामध्ये रंगून जाईल. हट्ट करून मागून जर त्याला स्तनपान मिळाले नाही तर बाळ चिडचिड, त्रागा करतं आणि हे खूप नैसर्गिक आहे. अशा वेळी बाळाला आपण समजून घेणं गरजेचं असतं आणि इतर गोष्टींमध्ये गुंतवून त्याला शांत ठेवणं गरजेचं असतं. त्यावेळी तुम्ही बाळाला वेळ द्या, त्याला प्रेमाने कुशीत घ्या, त्याच्यासोबत खेळा, त्याला भरपूर त्याच्यासोबत मस्ती करा. म्हणजे जर स्तनपान मिळालं नाही तर त्याला जो राग आलेला आहे, चिडचिड झालेली आहे ती कमी होते. बऱ्याच वेळा स्तनपान बंद करण्याचा निर्णय घेतल्यानंतर बाळ खूप हट्ट करत आहे, रडत आहे, त्यावेळी घरातल्या व्यक्तींना आणि आईला खूप वाईट वाटतं आणि आजचा दिवस जाऊ दे, आज देऊ स्तनपान म्हणून बाळाला परत स्तनपान दिलं जातं. परंतु असं करू नका, कारण बाळाला ही सवय लागून जाते आणि परत प्रत्येक वेळी ज्यावेळी तुम्ही स्तनपान बंद करण्याचा विचार कराल त्यावेळी बाळ हीच पद्धत अवलंबते आणि परत आपल्याला स्तनपान द्यावंच लागतं. त्यामुळे स्तनपान बंद करणं खूप अव-, अवघड होऊन जातं. आईला या गोष्टीबद्दल वाईट वाटणं, त्रास होणं साहजिक आहे, परंतु आपण कुठल्या नवीन गोष्टीची सुरुवात करत आहोत आणि या गोष्टीमुळे बाळाला भरपूर फायदा होणार आहे. बाळ आता आहार घेत आहे आणि त्याला चांगल्या सवयी लागतील या गोष्टीसाठी बाळाला स्तनपान न देण्यासाठी तुम्ही ठाम राहणं गरजेचं असतं. बाळाचं स्तनपान बंद करण्याचा विचार कराल त्यावेळी बाळ आजारी नसावं, त्याला कोणताही त्रास होत नसावा, बाळावरती कुठल्याही गोष्टीचं दडपण नसावं, वातावरणामध्ये खूप जास्त उष्णता नाही ना या गोष्टीचाही विचार करणं गरजेचं असतं. कारण ज्यावेळी स्तनपान बंद करता त्यावेळी लहान मुलांना डिहायड्रेशन होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे वातावरण उष्ण असताना स्तनपान बंद करण्याचा निर्णय घेऊ नका. बाळाच्या भुकेच्या वेळी बाळाला त्याच्या आवडीचे आणि सहज खाता येतील असे पदार्थ पोटभर द्या. बाळाचं पोट व्यवस्थित भरलं असेल तर स्तनपानासाठी बाळाला आठवण येणार नाही. ज्यावेळी बाळ स्वतःहून दिवसभरात स्तनपान मागणं बंद करेल त्यावेळी रात्रीच्या वेळीही एक किंवा दोन वेळा तुम्ही जे स्तनपान देत आहात असाल तेही बंद करा. रात्रीच्या वेळी मुलांना भूक किंवा तहान लागते, त्यामुळे मुलं स्तनपानासाठी उठतात. रात्री झोपतानाच मुलांना पोटभर जेवू घालून झोपवा. तसेच बाळाला भूक किंवा तहान लागली तर त्यासाठीचं पाणी आणि दुधाची व्यवस्था अगोदरच करून ठेवा. म्हणजे बाळ जरी रात्री भूक किंवा तहानेमुळे उठले तरीही त्याला पटकन आपण दूध किंवा पाणी देऊन परत झोपवू शकतो.
बऱ्याच वेळा स्तनपान बंद करण्यासाठी बाटली दिली जाते, परंतु असं करू नका, कारण बाटलीची सवय बंद करण्यासाठी परत तेवढाच त्रास होईल. दूध किंवा पाणी पिण्यासाठी ग्लास किंवा कपचा वापर करणं कधीही योग्य आहे. सुरुवातीला स्तनपान बंद केल्यानंतर बाळाला स्तनपानाची आठवण येते. बाळाचे मूड स्विंग्सही यावेळी होतात. विनाकारण रडारड, चिडचिड होऊ शकते. स्तनपान बंद केल्यानंतर बाळ रात्री झोपेतून उठूनही विनाकारणच रडतं, परंतु त्याच्या भावना समजून घ्या, त्याला शांत करा, प्रेमान करा आणि भूक असेल तर आहार आपण खाऊ शकतो असा पर्याय त्याला द्या. आपली आई आपल्यापासून दूर जात नाही, ती आपल्यासोबतच आहे हा विश्वास अशा वेळी बाळामध्ये निर्माण करणं गरजेचं असतं. त्यासाठी बाळाचे भरपूर लाड करा, त्याला प्रेमाने कुशीत घ्या, कुरवाळा, बाळाला वेळ द्या, त्याच्यासोबत भरपूर खेळा, त्याची माया करा, मुलांना बाहेर खेळण्यास घेऊन जा, गोष्टी आणि गाणी म्हणत म्हणत बाळाला खाऊ घाला, त्याला जे आवडत असतील ते पदार्थ खाण्यामध्ये त्याला द्या. म्हणजे आपली आई आपल्यासोबत सतत उपलब्ध आहे हा विश्वास बाळाला होईल आणि स्तनपान बंद केल्यामुळे त्यामध्ये कोणताही जास्त फरक झालेला नाही हे बाळाच्या लक्षात येईल. त्यामुळे स्तनपान बंद केल्यामुळे बाळाला जो त्रास, चिडचिड होत आहे ती नक्कीच कमी व्हायला मदत होईल. आईसोबतच घरातील इतर सदस्यांनी आईला आणि बाळाला मदत करणं, समजून घेणं, थोडासा वेळ देणं गरजेचं आहे. स्तनपान बंद करण्यासाठी चालू केल्यापासून साधारण दहा ते पंधरा दिवस वेळ देणं गरजेचं असतं, जेणेकरून बाळ सुरुवातीला दिवसभरात एक दोन वेळेस आणि नंतर दिवसभराचं स्तनपान पूर्ण बंद करेल आणि त्यानंतर रात्रीचं स्तनपानही बंद करू शकतो. अशा वेळ अशा पद्धतीने हळूहळू स्तनपान बंद केल्यामुळे आईलाही दूध तयार होण्याची प्रक्रिया कमी होते आणि त्यानंतर होणारा त्रास कमी होतो. स्तनपान बंद करण्यासाठी बाळाला आईपासून काही दिवस दूर घेऊन जाण्याचा सल्ला दिला जातो, परंतु असं करू नका. त्यामुळे बाळाला अधिकच सुरक्ष असुरक्षित वाटतं, दडपण आणि भीती वाटते. ज्यावेळी बाळाला स्तनपान बंद करण्यासाठी प्रयत्न चालू केला जातो त्यावेळी बाळाला पोटभर आणि त्याला भूक लागली की लगेच आहार देणं खूप गरजेचं असतं. बाळाने पोटभर आणि व्यवस्थित खावं यासाठी आवडतील आणि त्याला सहज खाता येतील असे पदार्थ द्या. व्यवस्थित भरलेला असेल तर लहान मुलांना स्तनपानाची आठवण जास्त येत नाही. आईच्या दुधातून बाळाला सगळी पोषणतत्व मिळत होती, त्यामुळे दूध बंद केल्यानंतर बाळाला सगळी पोषणतत्व आणि पाणी मिळतील असा आहार देणं गरजेचं असतं. बाळ आजारी असताना, वातावरणातील उष्णता जास्त असताना, बाळाला दात येत असताना, बाळाची मानसिक स्थिती बरोबर नसताना, म्हणजे घरातील जवळची व्यक्ती त्याच्यासोबत नसेल किंवा जागा बदलली असेल, अशा वेळी लहान मुलांचं स्तनपान बंद करण्याचा विचार करू नका. अशा परिस्थितीत जर स्तनपान बंद केलं तर या गोष्टींचा प्रचंड दबाव, दडपण, त्रास, भीती लहान मुलांवरती येऊ शकते. बाळाला दात येत असतानाही आहार पुरेशा प्रमाणात घ्यावासा वाटत नाही. त्यामुळे जर बाळाला आईचं दूध मिळत असेल तर बाळाच्या आरोग्यावर आहार कमी घेतला तरीही त्याचा जास्त परिणाम होत नाही. दात येत असताना स्तनपान घेणाऱ्या बाळांना हिरड्यांना मसाजही व्यवस्थित होतो आणि त्यामुळे आराम पडतो.
स्तनपान करण्या अगोदरपासून लहान मुलांना पूरक, पौष्टिक आणि पोटभर आहार घेण्याची सवय लावणं गरजेचं असतं, जेणेकरून स्तनपान बंद केल्यानंतर लहान मुलांना सगळी पोषण तत्व मिळतील. त्यासाठी मुलांना घरातील व्यक्तीसोबत पंक्तीमध्ये ताट वाढून जेवायला बसवत. बाळाला हाताने आणि भूक असेल तेव्हा जेवण करणं हे यामुळे समजतं आणि स्तनपान बंद केल्यानंतरही बाळ आहार खाऊ शकतं. काही वेळा आईला सल्ला दिला जातो की स्तनांना काही रंगीत पदार्थ म्हणजे हळद, कुंकू किंवा काही उग्र चव वास असणारे पदार्थ लावा, कडवट पदार्थ लावा किंवा चिकटपट्टी लावूनही स्तनपान बंद करता येतं. परंतु जर बाळ एक किंवा दीड वर्षाचा असेल तर लहान अशा लहान मुलांना या गोष्टी समजत नाहीत आणि इतकी लहान मुलं त्या गोष्टींना घाबरून. परंतु जर बाळ दोन वर्षाचं किंवा त्यापेक्षा जर मोठा असेल तर लहान मुलांना इथे वेगळी काही गोष्ट लावली आहे किंवा हा रंग आहे हे समजतं आणि जो पदार्थ लावला आहे तो पुसून बाळ परत स्तनपान घेणं चालू करू शकतं. त्यामुळे हे पर्याय दोन वर्षानंतरच्या बाळासाठी उपयोगी ठरत नाहीत. स्तनपान बंद करण्यासाठी बाळाला कुठल्याही व्यक्तीची, गोष्टीची किंवा मोठ्या आवाजाची भीती घालू नका. लहान मुलांना जर समज असेल तर तुम्ही बाळाला समजूनही व्यवस्थित सांगू शकता. बाळा, आता तू मोठा झाला आहेस, आता तू जेवण व्यवस्थित खाऊ शकतो, आता तू खूप खेळतो, जास्त तंदुरुस्त राहायचं असेल तर आता हे सगळे पदार्थ तू स्वतः खाणं गरजेचं आहे. आता सगळी मुलं पूर्ण जेवतात, आईचं दूध कोणीच पित नाही, अशा पद्धतीने मुलांना समजून सांगू शकतात आणि स्तनपान बंद करण्यासाठी त्यांची मानसिक तयारीही होते. लहान मुलांना स्तनपान बंद केल्यानंतर आहार कसा दिला पाहिजे याबद्दलही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा वरती दिलेल्या आय बटनमध्ये लहान बाळाची काळजी कशी घ्यावी या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हे सगळे व्हिडिओज पाहू शकता. बाळाला झोपताना स्तनपान घेऊन झोपण्याची सवय असते, त्यावेळी बाळ खूप हट्ट करतं. बाळाच्या झोपेच्या वेळेच्या अगोदरच बाळाला पोटभर जेवण आणि पाणी द्या, म्हणजे भरपूर खेळलेलं आणि पोटभर जेवलेलं पा बाळ स्तनपानाशिवाय सहज झोपू शकेल. बाळाचं पोट व्यवस्थित भरल्यानंतर बाळाला घरामध्ये बौद्धिक खेळांमध्ये गुंतवा, चित्र रंगवणं, वेगवेगळ्या वस्तू बनवणं, जेणेकरून मुलं एकाग्र होतील आणि बाळाला शांत आणि लवकर झोप येईल. बाळाला कुशीमध्ये घेऊन कुरवाळूनही तुम्ही झोपी घालू शकता. बाळाचं पोट व्यवस्थित भरलेलं असेल अशा वेळी बाळाला घराबाहेर फिरण्यासाठी घेऊन जाऊ शकता. त्यावेळीही बाहेरील थंड हवा आणि पाहता पाहत बाळ पटकन झोपी जाईल. आईचं दूध हे बाळासाठी एक पूरक आहार म्हणून ओळखलं जातं. आईच्या दुधामध्ये बाळासाठी आणि आईसाठी भरपूर फायदे असतात, परंतु ठराविक वयानंतर बाळाने आहार व्यवस्थित घेणं चालू केल्यानंतर बाळाचं स्तनपान बंद करणं गरजेचं आहे, जेणेकरून बाळ स्तनपानावरतीच पूर्णपणे आपलं पोट न भरण्यापेक्षा इतरही पदार्थ व्यवस्थित खाईल आणि बाळाला आहार घेण्याच्या चांगल्या सवयी लहानपणापासूनच लागतील.
स्तनपान बंद केल्यानंतर आईची कशी काळजी घ्यावी आणि स्तनपानाबद्दल तुमच्या मनामध्ये असणाऱ्या इतरही प्रश्नांची सविस्तर उत्तरे आपण या चॅनलवरती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा वरती दिलेल्या आय बटनमध्ये बाळंतिणीची काळजी कशी घ्यावी किंवा नवजात बाळाची काळजी कशी घ्यावी या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हे सगळे व्हिडिओज पाहू शकता. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी sujan sangopan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत, नवनवीन पालकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. परत भेटूया नवीन माहितीसह.